नमस्कार मंडळी, ram ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे गाव आहे, असा हा रघुनंदन आम्हास सदैव वंदनीय आहे. श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आपल्या इच्छापूर्तीसाठी रामनवमीला या 10 मंत्रांपैकी एक मंत्र निवडून 108 वेळा जप करा. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. चैत्र शुद्ध navmi हा दिवस हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाचा दिवस. हा दिवस आपण मोठ्या आनंदाने व उत्साहाने ramnavmi म्हणून साजरा करतो. या तिथीला भगवान विष्णूंचा 7वा अवतार समजल्या जाणाऱ्या प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. या दिवसाला ramnavmi असे म्हणतात. प्रभू रामाचा जन्म सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजेच दुपारी 12 वाजता झाला. रामाच्या नावात शक्ती आहे, रामाच्या नावात भक्ती आहे. ram हे अक्षर मुळातच एक मंत्र आहे. तरी देखील आपल्या प्रापंचिक समस्यांचे निवारण करण्यासाठी पुढीलपैकी एक मंत्र निवडून 108 वेळा जप करा. आपल्या आयुष्यात ram उरलेला नाही, अर्थात आयुष्याला अर्थ उरलेला नाही, काही ध्येय राहिले नाही, जगण्याची आशा राहिली नाही, अशा वेळेस चैतन्यमूर्ती ram नामाचे ध्यान करा आणि ram मंत्राचे पठण करा. ज्या रामनामाने हलाहल प्राशन केलेल्या महादेवाच्या अंगाचा दाह शांत केला, ते रामनाम आपल्या मनालाही निश्चित शांती देईल. म्हणून अत्यंत श्रद्धेने मन लावून, ध्यान लावून ram नाम घ्या. रामरक्षा ही प्रभावी मंत्रपाठ असेल तर उत्तमच आहे, परंतु रामरक्षा पाठ नसेल तर ती श्रवण करा. त्याबरोबरीने रामनवमीला पुढील 10 मंत्रांपैकी एक रामनामाचा जप अवश्य करा. 1. ram हा शब्द मुळातच एक मंत्र आहे. केवळ रामनामाची मात्रा घेतली तरी इतर पथ्य आपोआपच पाळली जातील. 2. रां रामाय नम: हा मंत्र पद, प्रतिष्ठा, लक्ष्मी, पुत्र, आरोग्य प्रदान करतो. 3. ॐ रामचंद्राय नम: हा मंत्र घरातील क्लेश दूर करेल. 4. ॐ रामभद्राय नम: आपल्या कार्यात येणारी विघ्ने दूर करतो. 5. ॐ जानकी वल्लभाय स्वाहा हा मंत्र इष्ट मनोकामना पूर्ण करतो. 6. ॐ नमो भगवते रामचंद्राय हा मंत्र संकटातून मार्ग दाखवेल. 7. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदक्षरी मंत्र अध्यात्मक मार्गातील बैठक दृढ करेल. 8. ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात हा shriram गायत्री मंत्र सिद्धी देणारा आहे. 9. ॐ हं हनुमते श्रीरामचंद्राय नमः हा मंत्र भक्त आणि भगवंत दोघांची कृपादृष्टी मिळवून देणारा आहे. 10. ओम रामाय धनुष्याणये स्वाहा हा मंत्र हितशत्रूवर मात करण्यास सहाय्य ठरतो.
प्रभू shreeram तुमच्या घरात सुख, शांती आणि समाधान आणो. ramnavमीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.